नमस्कार. 174. जया चक्षुने लक्षिता लक्षवेना, भवा भक्षिता रक्षिता रक्षवेना, क्षयातीत तो अक्षयी मोक्ष देतो, दयादक्ष तो साक्षीने पक्ष घेतो. समर्थ रामदास म्हणत आहेत की आपल्या साध्या डोळ्यांनी आपण जर का असा धनुष्यबाणाचा वेध मारला, बंदुकीचा वेध मारला तर तो लागत नाही आहे. भगवंतावर समजा आपण लक्ष केंद्रित केलं तर ते लक्ष केंद्रित होत नाही. म्हणण्याचा अर्थ असा आहे. असं का बरं? कारण की ज्या चक्षूंनी आपण बघतो आहे तसा तो भगवंत नाहीच आहे. आपल्याला असं वाटतं की आपल्या सायन्समध्ये वगैरे असतं की हे असं असं केलं, H2 आणि O मिसळलं तर पाणी होईल आहे, ठीक आहे, हायड्रोजन आणि ऑक्सिजन मिसळलं. ते तसं नाही आहे ना. प्रत्येकाला कोणत्या क्षणी कुठे किती साधना केल्यावर भगवत प्राप्ती होईल, मोक्ष मिळेल, हे फक्त देवच ठरवू शकतो. आपण सुद्धा प्रत्येकाचा स्वतंत्रता हा हक्क असतो, जसं लोकमान्य टिळकांनी म्हटलं, तर आपणही व्यवस्थित साधना केली तर आपणही स्वतंत्र होऊ शकतो, ठीक आहे. पण आपल्याला ते कळत का नाही आहे? भवा भक्षिता रक्षिता रक्षवेना, की आपल्याला आपण जर का मीपणाने बघितलं तर ते लक्ष साधणार नाही. दुसरी साईड अशी आहे, भवा भक्षिता रक्षिता रक्षवेना, पण त्या भगवंतानी ठरवलं की आपल्याला भव पार करायचंय, या जगाच्या पार करायचं. आणि त्याने असं ठरवलं की आपल्या जीवाला भक्षण करून याला मुक्ती द्यायची, तर त्या कोणीही त्याचं रक्षण करू शकत नाही. त्याचा अर्थ असा की आपल्याला खाऊन टाकणं असं नाही, की आपला जीव त्याच्यात मिळून जाऊन आपण परमात्माशी एक होऊन आपल्याला एक अक्षय मोक्ष देतो. तो क्षयातीत तो अक्षयी मोक्ष देतो. क्षयातीत, त्याचा कधीच क्षय होणार नाही, कधीच संपणार नाही, असा अनंतपटीने आपल्याला मोक्ष देतो. मोक्ष देतो, मुक्ती देतो, आत्मज्ञान देतो, सगळं काही देतो. कमीत कमी मोक्ष तर मिळवायला पाहिजे, असं पण त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे दयादक्ष तो साक्षीने पक्ष घेतो. यात असं तर पापपुण्याचं जसं असतं की नाही, असं तो साक्षी भावाने बघतो भगवंत, आणि याने एवढे पुण्य केले, एवढे पाप केले वगैरे. आपण पुण्य जास्ती करायचं, पाप नाही करायचं. आपण म्हणजे या पुण्य पापाचा अर्थ की आपण चांगल्यात चांगलं व्यवस्थित जीवन जगायचं, कुणाला हर्ट न करता, सगळे नियमाने व्यवस्थित वगैरे चालून आणि सुंदर कमीत कमी मानव म्हणून जीवन जगायचं, चांगली साधना करायची, चांगलं भगवंताला समर्पित करायचं, झालं आपलं एक सुंदर जीवन झाल्यावर एक सुंदर आपल्याला तो मोक्ष देईल. तो दक्षतेने आपलं सगळं बघत असतो की काय करतो काय नाही करतो वगैरे वगैरे. आणि तो अनबायस्ड, पक्षपात न करता निर्णय देतो आपल्याला. लक्षात ठेवा, ठीक आहे का? कारण की त्याचा हा माझा चांगला भक्त आहे, तो वाईट आहे असं काही नाही. तुम्ही जेवढी जास्ती साधना कराल, जेवढं त्याला आपण समर्पित राहू, त्याला ते कळतं आणि तो आपल्याला मोक्ष देतो.
विधी निर्मिती लिहितो सर्व भाळी, परी लिहिता कोण त्याचे कपाळी, हरू जाळीतो लोक संहार काळी, परी शेवटी शंकरा कोण जाळी. तर मागचा 174चा अर्थ काय होता की आपण सगळे चांगले कामं करायचे, देवाला सगळं समर्पित करायचं आणि व्यवस्थित जीवन जगायचं. ठीक आहे. आता दुसरी आपल्या इथली संकल्पना जी आहे, आपल्या इथे सगळं त्या देवाने लिहिलेलं आहे, विधी निर्मित आहे, तेच होईल असं म्हणतात की आपला जन्म होईल, आपण मृत्यू होणार, सगळ्यांचंच होणार आहे ते. पण परी लिहिता कोण त्याचं कपाळी, आपल्या कपाळावर काय होणार आहे ते लिहिलेलं आहे की आपण जन्मणार मरणार वगैरे समजा. तर तो जो आहे हरू जाळीतो लोक संहारकारी, परी शेवटी शंकरा कोण जाळे, की आपला काळ ठरवणारा जो तो काळ आहे त्या काळाचा काळ कोण आहे, समजा महाकाळ, मग त्या महाकाळाचा काळ कोण आहे, शंकराचा काळ कोण आहे, त्याला शेवटी कोण जाळतं किंवा त्याला आपल्यामध्ये सामावून घेतो तो परमात्मा आहे. तर त्या परमात्माशी आपल्याला एकरूप व्हायचं, आपल्याला सुंदर जीवन जगायचं, अगदी व्यवस्थित इतकं सुंदर जीवन जगायचं की ना आपल्याला त्रास होईल ना दुसऱ्यांना त्रास होईल. जास्तीत जास्त लोकांना आपण घरचे जे असतात सगळे व्यवस्थित संबंध ठेवून सगळे व्यवस्थित करून ठेवायचं वगैरे, जास्तीत जास्त प्रयत्न करायचा. पण शेवटी प्रत्येक गोष्टीला मर्यादा असते, ते भगवंताला समर्पित करून पुन्हा आपण आपल्या भगवंताशी एकरूप सतत व्हायचं. की आपला जो देह आहे त्याला पण जायला जाणार आहे, सगळं काही जायला जाणार आहे. शेवटी आपण त्या परमात्मापासून तुटलेल्या त्या भगवंताशी एकरूप व्हायचं आहे. खरा जो परमात्मा आहे, ज्याला आपण जीव शिवरूप होतो, तो निर्गुण निराकार आहे. जाळणे म्हणजे काय, तपश्चर्या केल्यामुळे आपण पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाशाच्या पलीकडे जातो. तपः म्हणजे काय, जाळतं म्हणजे काय. खरं तर जे आत्मज्ञानी व्यक्ती आहे ते का जळलेले आहेत का नाही, त्यांचा आत्मा परमात्मा जळून म्हणजे जीव जळून म्हणजे तपश्चर्या करून परमात्माशी एकरूप झालेला आहे, असा त्याच्या बोलण्याचा अर्थ निघतोय. की तपश्चर्या, तपः म्हणजे तापवणे समजा, तापवून तापवून पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, सहा अहम, सहा परमात्मा तिथे त्याच्याशी एकरूप झालेला आहे. तर ते शंकरही त्यांच्याशी एकरूप व्हायचा सतत प्रयत्न करतात आणि सतत राहायचा. ते एकरूप झाले तरी सतत रामनाम घेतात, सतत त्याच्याशी एकरूप व्हायचा सतत प्रयत्न करतात. ठीक आहे, असा त्याचा अर्थ आहे. तसंच आपणही साधना करून भगवंताशी एकरूप राहायचा प्रयत्न करायचा, याचा मतितार्थ असा. पुढे, जगी द्वादशादित्य ते रुद्र 11, असंख्यात संख्या करी कोण शक्रा, जगी देव धुंडाळीता आढळीना, जगी मुख्यतो कोण कैसा कळेना. की द्वादश आदित्य आहेत, सूर्य आहेत समजा, 11 रुद्र आहेत, ठीक आहे, असंख्यात असे कितीतरी देव वगैरे आहेत, आणि तरी आपल्याला धुंडाळता म्हणजे आपण शोधतो शोधतो तरी आपल्याला सापडत नाही.
मग तो खरा मुख्य तो देव कसा आहे की ज्यांनी 11 रुद्र निर्माण केले, 12 सूर्य निर्माण केलेले आहे. समजा 12 राशी आहे, हे आहे, ते आहे, ते तुम्हाला ते सगळं माहिती आहे, त्याच्या मागचं सायन्स. पण त्यांना कोणी निर्माण केलेलं आहे? त्यांना त्या निर्गुण निराकार परमात्म्याने निर्माण केलेलं आहे. तर त्याच्याशी आपण एकरूप व्हायचा सतत प्रयत्न करावा. आणि स्वामीजीने एकदा त्यांच्याकडे असे लोक यायचेत ना विविध प्रकारचे, की आम्हाला तर कधीच देव दिसला नाही, तुम्ही मग प्रवचन वगैरे कशाला करता, इथपर्यंत लोक विचारतात हो. म्हणजे तुम्ही कित्येक साधूंना असे चित्र विचित्र प्रश्न विचारणारे लोकही बघितले असतील. त्यांना म्हणावं की पहिले 10-12 वर्ष तुम्ही साधना करा आणि तुम्हाला जर का देव नाही दिसला तर मग या ना. तुम्हाला ज्या फील्डमधलं काहीच कळत नाही त्याच्यात तुम्ही जाऊन वाद घालता, हे योग्य नाही. इवन मोठे मोठे साधू म्हणतात की त्या फील्डमधलं मला नॉलेज नाही, सरळ म्हणतात ते, त्याच्यात काही कमीपणा नाही ना. ठीक आहे, तर आपल्या मर्यादा समजून तरीही आपण व्यवस्थित जीवन जगून आपण मुक्ती आणि मोक्ष मिळवू शकतो. जीवनाच्या शेवटी असं म्हणायचं नाही की आपण मी खूप शोधला पण मिळालाच नाही देव. अरे देव बोलतो बाळमुखातून, देव बोलतो दिसतो म्हणजे हसतो फुलातून. ते गाणं तुम्हाला माहीत असेल की शोधलं तर प्रत्येक ठिकाणी देव दिसू शकतो. कुंती ही एकच तशी होती, म्हणजे ती म्हणायची की देवा तू मला दुःख दे, कारण की दुःखातच तू मला आठवतो. तर आपण काही कुंतीसारखे नाही होत, आपल्याला विविध प्रकारच्या जीवनातल्या छट्या बघायला मिळतात की कधी आपल्याला कोणी फसवून राहिलं आहे. म्हणजे इथपर्यंत झालं आहे की एका व्यक्तीने उन्हाळ्यातली गोष्ट आहे, हापूस आंबे होते, त्यांनी आम्हाला 200 रुपयाला विकले, आम्ही पायी पायी चालणार आहे म्हणून. आणि एक मस्त मर्सिडीज घेऊन आला, मोठी गाडी, BMW की कोणती तरी चांगली गाडी होती मला असं आठवतं. हां, तर त्याला 500 रुपयांनी ती पेटी विकली आणि त्यांनी केवळ 500 रुपये, हमारे यहाँ तो 1800 रुपये मिळतात, ले 500 रुपये फटकन काढून त्यांनी 5 पेढा घेतल्या. ठीक आहे, म्हणजे 18 पंचे 90, 9,000 त्यांनी लगेच कमवले. आपल्याकडनं 200, आमच्याकडनं 1000 रुपये झाले असते, पण तो पण खुश झाला, हाय खुश झाला. तुम्हाला कळतंय ना की या सगळ्या गोष्टी घडत असतात. कधी फसल्या जातो, कधी चांगलं होतं, कधी वाईट होतं, कधी आपण पहिला नंबर येतो, कधी 0 मार्क मिळतो, कधी भाजीत मीठ नाही टाकलाय, कधी भाजी एकदम प्रसादासारखी झालेली आहे, कधी ऑफिसमधलं काम झाल्यावर बॉस आपल्याला चांगलं म्हणतो आहे, कधी समजा बिझनेस करत असाल चांगला केला तर वा काय सुंदर प्रॉडक्ट आहे तुमची, सर्व्हिस पण चांगली आहे. आणि कधी त्याच्या विरोधात, सगळ्याच्या सगळ्या आपल्या विरोधात <laughs> सगळं काय आपल्या जीवनात सगळं काय होत असतं. पण याचा अर्थ त्याच्यातनं आपण काहीतरी शिकत नाही आहेत असं नको व्हायला. आपण त्याच्यातनं शिकतोय आणि तरी पुढे जातो आणि भगवंताशी एकरूप होतोय असंच व्हायला पाहिजे. जगी मुख्य तो कोण कैसा काय ना, जगी मुख्य कोण आहे तर हा निर्गुण निराकार परमात्मा, हे सतत जाणायलाच पाहिजे. 176 आणि तसं आपण जगायला पाहिजे.
तुटेना फुटेना कदा देव राणा, चळेना ढळेना कदा दैन्यवाणा, कळेना कळेना कदा लोचनासी, वसेना दिसेना जगी मीपणासी. पुन्हा तेच आहे की मीपणा असला की मी म्हणजे देहच आहे, मी असाच आहे, मी तसंच आहे, माझं असं आहे, मला तसंच आहे, मला हाच त्रास आहे किंवा मला ह्या चांगल्या गोष्टी आहेत वगैरे वगैरे नाही. त्याच्या पलीकडे तुटे ना फुटे ना, त्याच्या पलीकडे गेलं तर तो जो परमात्मा आहे हा इथे सर्वत्र आहे. तो न तुटणारा, न फुटणारा, कधीच आपल्यापासून दूर न जाणारा आणि कधीच कमी न होणारा असा जो हा देव आपल्याला मिळतो. तो दीनपणे आपल्याला मिळणार नाही की आपण हीन दीन आहे म्हणून देव आपल्याला मिळेल असं नाही. तुम्ही स्ट्रॉंग असले मनातून तरी पण तुम्हाला देव मिळतो, तुम्ही हीन दीन असाल तरी तुम्हाला मिळतो. की मी म्हणजे बरेचदा असे असतात की ही गोष्ट बघितलेली आहे बरं का, की एक करोडपती माणूस आहे म्हणताना बघितल्या लोकांनी, अरे मेरे पास केवळ 1 करोड है, मेरे को 10 करोड दे दे, मैं तो बहुत दीन दीन हूँ. याला काय प्रकार आहे? म्हणजे बोलण्याचा अर्थ असा आहे की आपण दीन आहे, दीन आहे म्हणजे भगवंताचे आपण भगवंताशी लीन झालेले आहे आणि त्यामुळे आपण दीन म्हणजे त्यांच्या पायाचं जे आपण काय म्हणतो त्याला धूळ आहे वगैरे वगैरे, ती गोष्ट आपण जी म्हणतोय ती तसं आपण नम्रपणे राहतोय ती गोष्ट वेगळी, ठीक आहे. आणि आपण म्हणून आपण हे राहायचं नाही, आपण खरोखर नम्र राहायचं, केवळ म्हणायचं नाही, आपण खरोखर मनातून नम्र राहायचं असं त्यांना म्हणायचं आहे इनडायरेक्टली. कळेना कळेना कदा लोचनासी, आपल्याला डोळ्यांनी तो कधीच कळत नाही, कळत नाही, कळत नाही. अरे कळतोय, पण आपण बरोबर शोधत नाही म्हणून. बरोबर शोधलं, बरोबर कामं केलेत, अगदी सगळे एथिक्स अँड व्हॅल्यूज फॉलो करून व्यवस्थित काम केलं तर आपल्याला निश्चित कळायला लागतो. मी तर आजपर्यंत हजारो लोकांना भेटलं की त्यांनी कधी कमीत कमी देवाचा काही ना काहीतरी अनुभव घेतलेला आहे. कोणाची इच्छा पूर्ती झाली किंवा कुणाला कुठे ना कुठेतरी अनुभव आला वगैरे वगैरे. परवा आपण बघितलं की तो त्याचं विमान मिस झालं आणि त्याचा ॲक्सिडेंट झाला विमानाचा आणि तो जिवंत वाचला. म्हणजे त्याच्या घरच्यांना वाटलं की हा म्हणजे अंत्यविधीची पण तयारी झाली होती आणि हा आपली कार घेऊन घरी आला. आज माझं एरोप्लेन मिस झालं, मी आता उद्या जाईन. तर सगळे लोक खुश झाले, म्हणे काय झालं? पहिले आत आहे म्हणाले, म्हणे काय झालं ते त्यांनी मला टीव्हीवर त्यांना ॲक्सिडेंट झालेला दाखवलं. अरे माझं तर ते विमान मिस झालं म्हणजे गर्दीमध्ये माझी कार पुढे न गेल्यामुळे. बघा म्हणजे प्रत्येकाला कशा ना कशात तरी अनुभव येतो. कधी कोणाला म्हणजे अचानक समजा शेतकरी आहे, त्याला अचानक वाटतं की आपला आज समजा 100 रुपयाचं विकला गेलं तर चांगलं, अचानक त्याला 200 रुपयाचा माल खपला जातो, कधी प्रॉफिटमध्ये मिळतो. कधी त्याला 100 रुपयाचा माल आहे पण तो कोणाला तरी 90 रुपयात देऊन, गरीबाला देऊन तो मोकळा होतो आणि तरी त्याला चांगलं वाटतं. बघा तुम्ही, कधी आपलं कधी नुकसान झालं तरी पण आपल्याला चांगलं वाटतं आणि कधी प्रॉफिट झाला तरी चांगलं वाटतं. बघा तुम्ही, विचार करा, डोळ्यांनी बघा, कानाने ऐका, जरा अलर्ट राहा, तुम्हाला कळेल. वसेना दिसेना जगी मी पण असे, पण मी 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 केलं, माझं असं आहे, मीच चालेन, मीच जगावर राज्य करेन वगैरे, खतम. <laughs> जगात घरा स्वतःवर पण राज्य करायचं नाही, माझं असं आहे तसं आहे. अरे बाबा, ते असं आहे तसं आहे कशा करताय? भगवत प्राप्ती करताय. देवानी चांगली वृत्ती दिली आहे भगवत प्राप्ती करता, चांगलं घर दिलं आहे भगवत प्राप्ती करता, असं समजायचं, जगाची सेवा करायला. ठीक आहे, मी पण असे ते कधीच दिसणार नाही. 177. ठीक आहे, आज एवढंच बघूया. बाबांचे थोडंसं हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे वगैरे, नंतर आपण बघू. धन्यवाद.